राज्यात सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. दोन हजार नऊ पासून संभाजी ब्रिगेड बल्लारपूर शहरात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शहरात सहा जून रोजी संभाजी ब्रिगेडकडून या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवराज्याभिषेक सोहळ्यामुळे बल्लारपूर शहरात सर्वत्र आनंद आणि उत्साहाचे वातावरण होते. ढोल ताशांच्या गजरात सह्याद्री ढोल ताशा आणि हिरकणी ढोल ताशा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गोंडवाना विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर दिलीप चौधरी, शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख संदीप गिरे, मनोहर माडेकर, विनोद उर्फ सिक्की यादव यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.